उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी ते होनसळ रस्त्यावर ओढ्यामध्ये मृतावस्थेत आढळलेल्या महिलेचा खून झाल्याचे स्पष्ट झाले असून अद्याप तिची ओळख पटली नाही. पंचवीस डिसेंबर रोजी एका पस्तीस ते चाळीस वयाच्या महिलेचा मृतदेह ओढ्याच्या पाईपमध्ये आढळून आला होता. तिचा अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणावरून डोक्यात अज्ञात हत्याराने मारून खून केल्याचे स्पष्ट झाले, परंतु तिची ओळख पटत नसल्याने पोलिसांसमोर तपासाचे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. त्या महिलेच्या हातावर स्वामी समर्थ लिहिलेले असून स्वामी समर्थांचा टॅटू देखील काढलेला आहे. या महिलेबाबत व तिच्या नातेवाईकांबाबत माहिती मिळाल्यास त्यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाणे फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोन त्र्याहत्तर वीस सतरा या नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन केलेले आहे. माहिती देणाऱ्यास बक्षीस देण्यात येईल असे तालुका पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे यांनी केले आहे.